D N News Marathi, आवाज जनसामान्यांचा.
महात्मा गांधी प्रशिक्षण संस्था, महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण संस्था, पुणे जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाअंतर्गत जिल्हा बाल संरक्षण कक्ष यवतमाळ आणि एकात्मिक बालविकास सेवा प्रकल्प अधिकारी कार्यालय दिग्रस यांच्या संयुक्त विद्यमाने गाव बाल संरक्षण समिती सदस्य सचिवांचं प्रशिक्षण श्री छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, गुरुदेव नगर येथे पार पडले. प्रास्ताविक देवेंद्र राजूरकर यांनी केलं. संरक्षण अधिकारी माधुरी पावडे यांनी बाल न्याय अधिनियम दोन हजार पंधरा, बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार सहा आणि पोस्को अधिनियम दोन हजार बारा याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच बालविवाहावरील माहितीपट सादर करण्यात आला. कार्यक्रमात राष्ट्रीय पोषण माह अंतर्गत प्रतिज्ञा घेण्यात आली. सूत्रसंचालन कोमल नंद पटेल यांनी केलं, तर हेमंत शिंदे यांनी राजकुमार डवरे यांनी सहकार्य केलं. या प्रशिक्षणामुळे बालसंरक्षण समित्यांना हक्क, कायदे आणि जबाबदाऱ्या अधिक स्पष्टपणे समजल्या. Bureau report, D N News Marathi, Digras.
आज अ, दिग्रस तालुका, जिल्हा यवतमाळ, I C D S विभाग दिग्रस इथे अ, जे कायदे, बालकांच्या कायद्याविषयक माहिती माहितीचे प्रशिक्षण देण्यात आले. त्यामध्ये आमच्या महिला, ज्या काही लोकांना कायदेविषयक माहिती नव्हती, त्या पुरे पुरेपूर्ण मिळण्यात आली. आणि आम्ही आज शपथ अशी घेत घेऊ की यानंतर कुठलेच आणि कुठेच गाव पातळीवर बालविवाह होऊ देणार नाही. बस, एवढी मी सगळ्यांना ग्वाही देते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.